श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण सर्वजण जाणतो की आपण जर मंत्र जप, साधना किंवा ध्यान करत असू तर काही गोष्टी अशा असतात ज्या सदैव आपल्या जवळ ठेवायला हव्यात, कारण त्या गोष्टी तुमच्या साधनेला शक्ती देतात, तुमचं संरक्षण करतात आणि तुमचा मंत्र थेट देवापर्यंत पोहोचवतात. आज मी तुम्हाला अशाच 5 अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीबद्दल सांगणार आहे ज्या प्रत्येक साधकाने आपल्या जवळ ठेवायला हव्यात. यात पहिला आहे जल, पाणी. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जल. ऋषीमुनी नेहमीच कमंडलू सोबत ठेवायचे, कारण जल हे केवळ पाणी नसून ते ऊर्जेचं माध्यम आहे. जेव्हा तुम्ही मंत्र जप करता, तुमच्या आजूबाजूला असलेली कॉस्मिक एनर्जी त्या जलावर पडते आणि ते जल जागृत होतं. हे जागृत जल नकारात्मक ऊर्जेला, निगेटिव्ह एनर्जीला दूर ठेवतं. तुम्ही हे जल तुमच्या कुटुंबियांना पाजू शकता, घरात थोडं शिंपडू शकता, संकल्प घेण्यासाठी वापरू शकता. एक महिना जर तुम्ही रोज साधनेदरम्यान जल ठेवलं तर ते अतिशय शक्तिशाली बनतं आणि त्या जलामुळे तुमचं संपूर्ण घर, वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरून जातं. दुसरं, दीपक. दुसरी गोष्ट म्हणजे दीपक, अग्नी. दीपकाची ज्योत ही नेहमीच पवित्र असते, ती कधीही प्रदूषित होत नाही. दीपकासमोर बसून जप, ध्यान, दुर्गा सप्तशती, चालिसा, स्तोत्र केल्यास नकारात्मक शक्ती दूर राहतात आणि देवी देवता प्रसन्न राहतात. अग्नी साक्षीने घेतलेला संकल्प अत्यंत बलवान मानला जातो आणि म्हणूनच साधना करताना दीपक नक्की लावावा. रात्री उशिरा किंवा अनियमित वेळी साधना करत असाल तरी कमीत कमी एक छोटा दीपक लावून साधना करा. तुमच्या आजूबाजूचं संपूर्ण वातावरण शुद्ध आणि ऊर्जावान होईल. तिसरं, धूप, सुगंध. तिसरी गोष्ट म्हणजे धूप किंवा ॲरोमॅटिक सुगंध. धूप जाळल्याने तुमच्या परिसरातील वायू शुद्ध होतो, तुमचं ऑरा क्लीन होतं आणि निगेटिव्ह एनर्जी दूर जाते. जसं हवनात आहुती दिली की ती देवापर्यंत पोहोचते, तसं धुपाचं धूरही तुमचा भाव देवापर्यंत पोहोचवतो. धूप जाळताना देवी देवतांचा स्मरण करा. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणून धूप अर्पण करा. हा सुगंध देवाला आवडतो आणि तुमच्या साधनेला दिव्य ऊर्जा मिळते. चौथे शस्त्र म्हणजे माळ.
माळा ही साधकाची गण आहे. एक शक्तिशाली साधक माळेशिवाय जप केल्यास नकारात्मकता आकर्षित होऊ शकते, पण माळेने केल्यास ती दूर राहते. माळा ऊर्जेचा वाहक असते. ती तुमच्या जपातील एनर्जी साठवते आणि आवश्यक वेळी परत देते. जर एखाद्याला नकारात्मक शक्ती त्रास देत असेल तर तुम्ही तुमचा जप केलेल्या माळेला थोडा वेळ त्याच्या गळ्यात ठेवली तर ती निगेटिव्हिटी नाहीशी होते. म्हणून माळा हा प्रत्येक साधकाचा रक्षक आहे. फक्त लक्षात ठेवा, माळा नेहमी शुद्ध ठेवावी, वॉशरूममध्ये घेऊन जाऊ नये. पाचवा आसन. पाचवा शस्त्र म्हणजे आसन. जर तुम्ही थेट जमिनीवर बसून जप करता तर तुमची ऊर्जा धरती माता शोषून घेते. आसनामुळे ही ऊर्जा तुमच्या जवळ राहते आणि तुम्हाला धैर्य मिळतं. कधी तुम्हाला लो फील होत असेल तेव्हा त्याच आसनावर पुन्हा बसल्यास तीच ऊर्जा परत तुमच्यात येते. आसन हे तुमचं ऊर्जेचं स्टोअर हाऊस असते. शुद्धीकरण, प्युरिफिकेशन. कधी माळा, आसन किंवा जपाचं ठिकाण शुद्ध करायचं असेल तर थोडं गंगाजळ शिंपडा किंवा मीठ लिंबू घातलेल्या पाण्याने हलकं धुवून घ्या. कोणत्याही केमिकलचा वापर करू नका. गंगाजळ किंवा शुद्ध जलाचे सर्व वस्तू पवित्र राहतात आणि ऊर्जा कायम टिकून राहते. तर मित्रांनो, ही 5 शस्त्र जल, दीपक, धूप, माळा आणि आसन हे प्रत्येक साधकासाठी रक्षण करणारे कवच आहे. ही 5 गोष्टी तुमच्या साधनेला शक्ती देतील, तुमच्या मनाला धैर्य देतील आणि नकारात्मक शक्तींना तुमच्या जवळ येऊ देणार नाही. तर मित्रांनो, हा होता महत्त्वाचा व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.